तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांनी सांगितलं होतं मला की दादा पेरणीचा व्हिडिओ टाका, पेरणीचा व्हिडिओ टाका. तर आज आपण टाकलेल्या आपल्या मशीनने टाकलेल्या बियाणाचा आज उतराव झालेला आहे बऱ्यापैकी. तर मी आज तुम्हाला दाखवतो की किती अंतरावर हे मशीनने दाणा टाकलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. अगदी सुटसुटीत दाणा पडलेला आहे इथं. हा बघा, हा दोन दाण्यांमधील अंतर आहे इकडं. हा दाणा साधारणतः आपला पडलेला आहे 8.9 इंचावर, एवढा प्लॉट आहे. थोडीशी वल कमी असल्यामुळे कुठे दाणा उतरलेला नाही आहे, नाही तर दाणा एकदम सारखा पडलेला आहे. हा एक प्लॉट आहे ना, अजून एक मागे दुसरा प्लॉट आहे. उतराव अतिशय सुटसुटीत झालेला आहे.